काशी केली मथुरा केली केली द्वारका. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा.
थोडं धरा तिकडं त्यांच्याकडे, असं धरा.
देव नाही
धरू का? धरा ना.
तुम्हाला देवा तुझा दरबारी, तुम्हा तुम्हाला देवा तुझी पंढरी. टाळ मृदुंगाची होती या घाई, टाळ मृदुंगाची होती या घाई. असा सोह सोहळा नाही बरका, असा सोह सोहळा नाही बरका. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. तुम्हा तुम्हाला देवा तुझा दरबार, तुम्हा तुम्हाला देवा तुझा दरबार. फटाक्याचा होतो गजर, टाळ फटाक्याचा होतो गजर. असे संत कोठे नाही बर का, असे संत कोठे नाही बर का. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. चौथ्या माळ्याची भाजी कुडवली, चौथ्या माळ्याची भाजी कुडवली, भाजी कुडवली देवानी जुडी बांधली, भाजी कुडवली देवानी जुडी बांधली. पुंडलिक भक्त आहे बर का, पुंडलिक भक्त आहे बर का. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. अरे पांडुरंगा देव नाही पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. ऐशी कैशी देवा केली हो मात, ऐशी कैशी देवा केली हो मात. कान्होपात्रा कळवंतीने आहे हृदयात, कान्होपात्रा कळवंतीने आहे हृदयात. नामदेव पायरीवर आहे बरं का, नामदेव पायरीवर आहे बरं का. अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा, अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा, अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. काशी केली,मथुरा केली, केली द्वारका, केली मथुरा केली, केली द्वारका. देव नाही तुझ्यासारखा, अरे पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा.